मी आहे राधिका आणि Radhika's Kitchenमध्ये आज मी तुमच्यासाठी अशी एक स्पेशल रेसिपी घेऊन आलो आहे, ती म्हणजे प्रॉन्स म्हणजे ओली कोळंबी. आज आपण इथे कुठला मसाला पाहणार नाही, कुठली करी पाहणार नाही. आज आपण इन्स्टंट अशी एक क्रिस्पी आणि कुरकुरी अशी लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत आवडणारी प्रॉन्स फ्राय करणार आहे, ती पण क्रिस्पी. चला तर मग लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार सर्वांना, Radhika's Kitchenमध्ये आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. तसेच जर तुम्हाला Radhika's Kitchenचे व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट्स करायला विसरू नका. तसेच जर तुम्ही अजूनपर्यंत Radhika's Kitchenला सबस्क्राईब केले नसेल तर लगेचच सबस्क्राईब करा, म्हणजे रोज राधिका तुमच्यासाठी स्पेशल कुठली रेसिपी घेऊन येते हे तुम्हाला लगेचच समजेल. तर पहा, इथे मी ओला कोळंबी घेतला आहे, तिथे मैदा घेतला आहे, कॉर्नफ्लॉवर, एक अंड, इथे हा ब्रेड आहे. हा ब्रेड मी मिक्सरला फिरवून घेतला आहे. ह्याच्या कडेच्या कडा काढून मधलाच फक्त पीस घेऊन हा मी मिक्सरला लावून घेतला आहे. तिथे अर्धा लिंबाचा रस घेतला आहे, चवीपुरतं मीठ घेतलं आहे, अर्धा स्पून हळद घेतली आहे, अर्धा स्पून Radhika's Kitchenचा गरम मसाला घेतला आहे, तिथे एक स्पून काळी मिरी पूड घेतली आहे आणि आलं लसूण पेस्ट घेतली आहे, तीही मी हाताने ठेचून घेतली आहे. तर पहा, इथे आपण पहिली कोळंबीला इथे मी अर्धा लिंबूचा रस घातला आहे, त्याच्यातच लगेच आलं लसूण पेस्ट हे स्किप करायचे नाही, याच्यामध्ये मीठ सगळे अगोदरच पसरवून टाकायचं. इथे काळी मिरी पावडर ह्याचा थोडा जास्त वापर केला आहे आपण इथे काळ्या मिरीचा, हळद आणि इथे मी Radhika's Kitchenचा गरम मसाला घेतला आहे. आता हे आपल्याला इथे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर पहा, इथे आपलं सगळं व्यवस्थित मिक्स करून तयार आहे. आता आपण ह्याच्या कोटिंगची तयारी करूया. तर इथे पहा, ह्याच्यामध्ये मी थोडंसं मीठ घालून हे व्यवस्थित.
तर पहा, इथे मी घरचा लाल तिखट मसाला विसरले होते. इथे मी
आता हेही आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे.
तर पहा, इथे हा कॉर्नफ्लॉवर मी 2 चमचे घेत आहे. इथे
मैदाही मी
2 चमचे घेत आहे. आता ह्याच्यामध्ये मीठ घालून घ्यायचं आणि आता हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आता इथे तुम्ही काळ्या मिरीची पूड ही ह्याच्यात ॲड करू शकता. आता इथे मी हाताने मिक्स करत आहे. जेवढं छान हाताने मिक्स होतं तेवढं चम्मचने होत नाही.
तर पहा, इथे मी काळी मिरी पावडर, लाल तिखट पावडर आणि थोडासा Radhika's kitchenचा गरम मसाला घेतला आहे. तोही आपण ह्याच्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे. तर पहा, इथे मी मिक्स केलं आहे आणि इथे आता हा कोळंबी पहिला अंड्यामध्ये बुडवायचा, पुन्हा ह्याच्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि लगेचच ब्रेडमध्ये. आणि ते मी असा प्लेटमध्ये ठेवणार आहे. तर ही प्रोसेस मी ह्या सगळ्याला सेमच करून घेणार आहे. इथे तुम्ही लहान साईजमध्ये ही कोळंबी घेऊ शकता. मला लहान साईज भेटली नाही. इथे मी सगळे ह्याच पद्धतीत करून घेणार आहे. तर पहा, इथे मी कोटिंग करून घेतली आहे. आता आपण इथे तेल तापले का पाहूया. तापले बघा तेल. आता ह्याच्यामध्ये प्रॉन्स घालून घेऊया. इथे मीडियम फ्लेम आहे. जेवढ्या बसत्यात तेवढ्या घालून घ्यायच्या.
जेवढ्या बसतात तेवढ्या घालायच्या आणि ते आता लो टू मीडियम फ्लेमवरती आपल्याला फ्राय करायचं आहे. ह्याच्यासाठी मला किती मिनिटं लागली हे तुम्हाला मी व्हिडिओच्या शेवटी सांगेन. तर पहा, इथे एक साईड भाजून झाले आहे आणि इथे मला 4 ते 5 मिनिटं लागले आहे. आता हे व्यवस्थित सगळे पलटवून घ्यायचे आहे. आता ही सगळी अशीच पलटवून घ्यायचे आहेत आपल्याला. आता पहा, दोन्ही साईडून ही खूप छान फ्राय झाला आहे. आता मी काढून घेत आहे. आता मी इथे दुसरेही सोडून घेत आहे. हे तेलात गेल्यानंतर ना लगेचच ह्याची साईज कमी होते आणि त्याच्यामुळे आपला तव्यामध्ये खूप कोळंबी बसतात. इथे पहा, गॅसची फ्लेम मी मीडियम करते. पहिले लो होती, आता मीडियम फ्लेम केली आहे. इथे पहा, आता मी पलटी करून घेत आहे. इथे फेस अंड्यामुळे आला आहे एवढा. इथे सगळे असेच आपल्याला उलटवून घ्यायचे आहेत. पहा, आता इथे आणखीन एकदा मी पलटी करून घेत आहे. इथे मी सगळेच असे पलटी करून घेणार आहे. तर आता पहा, इथे व्यवस्थित झाले आहे. आता मी हेही काढून घेत आहे.